सार्थ श्री दासबोध दशक एकोणीसावा समास दुसरा विवरण निरूपण. श्रीराम समर्थ. मागा बोलिले लेखन भेद, आता एकार्थ भेद, नाना प्रकारीचे संवाद समजून घ्यावे. शब्दभेद, अर्थभेद, मुद्राभेद, प्रबंध भेद, नाना शब्दाचे शब्दभेद जाणोनी पहावे. नाना शंका प्रत्योत्तरे, नाना प्रचित साक्षात्कारे, जेणे करिता जगदांतरे चमत्कारती. नाना पूर्वपक्ष सिद्धांत प्रत्ययो पहावा नेमस्त, अनुमानावे खस्तव्यस्त बोलोची नये. प्रवृत्ती अथवा निवृत्ती, प्रचिती वीण अवघी भ्रांती, गळंग्यामधील जगज्योती चेतेल कोठे. हे त समजोन उत्तर देणे, दुसऱ्याचे जीविचे समजणे, मुख्य चातुर्याची लक्षणे ते हे ऐसी. चातुर्ये वीण खटपट, ते विद्याची फलकट, सभेमध्ये आट घाट समाधान कैचे. बहुत बोलणे ऐकावे, तेथे मौन्यची धरावे, अल्पचिन्हे समजावे जगदांतर. बाष्कळामध्ये बैसोने, उद्धटासी तंडोने, आपणाकरिता खंडोने समाधान जनाचे. नेणतेपण सोडूने, जाणपणे फुगोने, नाना जनाचे हृदये मृद शब्दे उकलावे. प्रसंग जाणावा नेटका, बहुतांसी जाजू घेऊ नका, खरे असताची नासका फड होतो. शोध घेता आळसोने, भ्रष्ट लोकी बैसोने, बैसले तरी टाकू नये मिथ्या दोष. अंतरार्थाचे शोधावे, प्रसंगी थोडेची वाचावे, चटक लावून सोडावे भल्या मनुष्यासी. मजालसीत बैसोने, समाराधनेसी जाऊ नये, जाता येळ लवाणे होये जिणे आपुले. उत्तम गुण प्रगट व्हावे, मग भलत्यासी बोलता फावे, भले पाहोन करावे शोधून मित्र. उपासने सारखे बोलावे, सर्व जनासी तोषवावे, सगट बरेपण राखावे कोणी कासी. ठाई ठाई शोध घ्यावा, मग ग्रामी प्रवेश करावा, प्राणीमात्र बोलवावा आप्तपणे. उंच नीच म्हणून सकळांचे निववावे हृदय, अस्तमानी जाऊ नये कोठे तरी. जगामध्ये जगमित्र, जिव्हे पासी आहे सूत्र, कोठे तरी सत्पात्र शोधून काढावे. कथा होती तेथे जावे, दुरी दिनासारखे बैसावे, तेथील सकळ हरद्र घ्यावे अंतर्यामी. तेथे भले आढळती, व्यापक तेही कळो येती, हळूहळू मंदागती रिग करावा. सकळामध्ये विशेष श्रवण, श्रवणाहुनी थोर मनन, मनने होय समाधान बहुत जनाचे। धूर्तपणे सकळ जाणावे। अंतरी अंतर बाणावे। समजल्या विण शिणावे कासयासी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे विवरण निरूपण नाम समास दुसरा. श्रीराम श्रीराम श्रीराम.